मित्रांनो, दिवाळी आली म्हणजे ना सगळ्या कॉर्पोरेट लोकांच्या चेहऱ्यावरती आनंद असतो. त्याचं कारण म्हणजे दिवाळी बोनस. होय मित्रांनो, आज आपण जो दिवाळी बोनस देत असतो ना, तो कोणाच्या कृपेने नाही, तर एका माणसाच्या लढायामुळे भेटलेला आहे. या अधिकाराच्या मागे सगळ्यात मोठा आवाज होता तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा कायदेमंत्री होते ना, त्यावेळेस त्यांनी कामगारांसाठी खूप सारे कायदे बनवले. त्यामध्ये दिवाळी bonus, PF, gratuity, medical insurance या सगळ्या सुविधा त्यांनी आपल्या संविधानामध्ये निश्चित केल्या. 12 तास काम करत असलेला माणूस 8 तासामध्ये काम करू लागला, ते पण बाबासाहेबांमुळे. बाबासाहेबांच्या या महत्वपूर्ण निर्णयामुळे कामगार हा नुसता मजूर म्हणून नाही राहिला, तर त्यांच्या मानवी अधिकाराचं त्यांनी संगोपन सुद्धा केले. आज जर एखादी कंपनीमध्ये काम करणारा व्यक्ती जर बोलतो ना की बोनसमुळे माझ्या घराची दिवाळी उजळली, तर त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवावी की त्या उजळलेल्या दिवाळीमध्ये एक दिवा आहे ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा असला पाहिजे, की ज्यांच्यामुळे हा बोनस मिळाला. म्हणून या दिवाळीला फक्त आपलं घरच नाही, तर आपल्या हक्काच्या इतिहासाला पण उजाळा द्या. कारण की या प्रत्येक बोनसचा मूळ आहे समानता, संविधान आणि बाबासाहेबांचे विचार. तुम्हाला माझ्याकडनं हॅपी दिवाळी. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की फॉलो करा, कमेंट करा आणि शेअर नक्की करा.
दाविला पिंपळाच्या पानात.